ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
17 वर्षापासून या ठिकाणी आपण साजरा करतोय. आपल्या सर्व सातारकर या कार्यक्रमाचा आनंद घ्या. आपल्या हिंदू धर्माच्या परंपरेनुसार दहीहंडी जो कार्यक्रम आहे त्याचा आपण आनंद घेतला पाहिजे. भारतीय जनता पार्टीचं दहीहंडी उत्सव हा यंदाचा जे वर्ष आहे ते 17वं वर्ष आहे मित्रांनो. खर तर खूप संघर्षातून या ठिकाणी आपण हा कार्यक्रम करत असतो. सातारकरांची तर नेहमीच आपला दाद आहे. आज थोडं पावसानं गडबड केलेले तरी काय हरकत नाही. या पावसात सुद्धा सातारकर हटत नाही, राजधानीतली मावळ आहेत, त्यामुळे काही अडचण नाही. एकदा सर्वांनी घोषणा द्यायचे, छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, भवानी जय, भवानी हर हर. यानंतर ना
मधुबन में जो कन्हैया किसी गोपी से मिले, कभी मुस्काए कभी छेड़े कभी बात करे, आग तन मन में लगे, राधा कैसे न जले, राधा कैसे न जले. वो है रंगीला छैल छबीला, वो है नटखट, वो जमुना के नवाए, मुरली बजाए, गोपियों के संग रास रचाए.
या ठिकाणी न्यू हनुमान मंडळ मल्हारपेठ यांनी सलामी दिलेले, त्यांच्या टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय. न्यू हनुमान मंडळ.
मला म्हणाली.
अरे तुमच्यासाठी प्राजक्ता आली.
मला बघून हसली गाली गाली, I love you मला म्हणाली. अशी दीड काट्यावर आली, अशी दीड काट्यावर आली, माझ्या जीवाची परवड झाली.
अरे तिच्यासाठी हात वरती.
अजिंक्य सर या की. चला, नेक्स्ट ग्रुप ABCD group लगेच स्टेजवरती यायचं. दरवर्षी हा ग्रुप आपल्या भारतीय जनता पार्टीचा. मी जयश्री ताईंना विनंती करतो की पुष्पगुच्छ आणि ट्रॉफी देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. सातारा नगरीतले कलाकार त्यांच्या विनंतीला मान देऊन इथं उपस्थित असतात, त्यांचं स्वागत करतायत. यानंतर master mind DJ RD sir आणि यस मान्यवरांना विनंती, उभं राहायचंय लवकर.
मामा इकडे बघ, इकडे बघ मामा.
सुनील सर, विनंती आहे, थर लावायला घ्यायचं आहे.
या ठिकाणी खूप चांगला प्रयत्न करत आहेत गोविंदा. अतिशय सुंदर प्रयत्न. चौथा थर आहे, अतिशय सुंदर. न्यू हनुमान मंडळ मल्हारपेठ, सनी भोसले मित्र मंडळ या ठिकाणी त्यांनी दहीहंडी फोडलेली आहे. या ठिकाणी न्यू हनुमान मंडळ यांनी दहीहंडी फोडलेली आहे. गेल्या वर्षीचा मान देखील न्यू हनुमान मंडळाला मिळालेला होता. न्यू हनुमान मंडळाने यशस्वीरित्या हंडी फोडलेली आहे. तरी त्यांचे गोविंद पथकांचे जे प्रभू गोविंद आहेत त्यांनी स्टेजवर यायचंय आपलं बक्षीस स्वीकारायला.
न्यू हनुमान मंडळ आणि भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी थोडस मागे येईल. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील भारतीय जनता पार्टी या पक्षाची दहीहंडी फोडण्याचा मान न्यू हनुमान गोविंदा पथक मल्हारपेठ सातारा यांनी जरासं मागे सरका, जरासं मागे सरका. विजेत्यांचं खूप खूप अभिनंदन, मान्यवरांचे आभार. तुम्ही आलात आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि विजेत्याचा मान पटकवला न्यू हनुमान मंडळ मल्हारपेठ सातारा यांचं मनपूर्वक.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. जी केम आटा चक्की. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.
भारतीय जनता पार्टीनं जी दहीहंडी आयोजित केली होती, त्यांनी तिथं आम्हाला आमंत्रित केलं, त्याबद्दल मी आधी त्यांचे आभार मानेन. आणि खूप छान कार्यक्रम केला त्यांनी, स्थानिक कलाकारांना प्राधान्य देऊन त्यांचे परफॉर्मन्सेस केले आणि आम्हालाही खूप बरं वाटतंय. नेहमी सातारकर खूप प्रेम देतात आणि असंच प्रेम देत राहू. Thank you.
खूप छान वाटतंय. खरं तर 1.5 वर्षापासून आम्ही साताऱ्यात काम करतोय आणि सातारकरांचा नेहमीच आम्हाला सपोर्ट राहिला, त्यामुळेच आम्ही सातत्यानं काम करू शकतो साताऱ्यात. आणि भारतीय जनता पार्टीचे खरोखर खूप आभार, कारण त्यांनी आम्हाला इथं आमंत्रित केलं. आणि खरं तर दगदगीत आम्हाला असा आनंद उत्सव साजरा करता येत नाही, पण वेळात वेळ काढून आम्ही तुमच्यासाठी आलो आणि आम्हाला खूप छान वाटलं, त्यामुळे thank you so much. पहिल्यांदा नाही झालंय, मी 1.5 वर्ष साताऱ्यात आहे. त्याच्या आधी सुद्धा मी खूप इव्हेंट केलेले आहेत साताऱ्यात. सातारकरांबरोबर खूप वेळ मी घालवलेला आहे. मी जेव्हा शूट करतो तिथं आजूबाजूला रिक्षावाले असतील, चहावाले काका असतील, सगळे माझे मित्र आहेत आता तिथले. त्यामुळे सातारा आता माझ्यासाठी वेगळं नाहीये, माझ्या घरासारखं, हेच तुला सांगतो.
भारतीय जनता पार्टीचं हे दहीहंडीचं 17 वर्ष आहे. खरं तर सातारकरांच्या सहकार्यामुळे आज हा 17 वर्षाचा आम्ही प्रवास यशस्वीरित्या पार पाडतोय. खरं तर पावसाची आज खूपच रिमझिम होती सुरू, तरी देखील सातारकरांनी म्हणजे उदंड प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे. आपल्या सन मराठी चॅनलचे कॉन्स्टेबल मंजू या सिरियलचे प्रमुख कलाकार या ठिकाणी आम्हाला या व्यासपीठावरती लाभले, त्यामुळे आमच्या कार्यक्रमाची शोभा या ठिकाणी वाढलेली आहे. खरं तर मी या मान्यवरांचा सुद्धा मी मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर सन मराठीचे आमचे बाकी सर्व टीम आणि त्यांचे मित्र सर्वांचे मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आणि आज जो दहीहंडीचा जो उत्सवाचा जो कार्यक्रम आहे तो यशस्वी करण्याकरता खूप कष्ट कार्यकर्त्यांनी घेतलेले असतात. ज्यावेळेस एक कार्यक्रम तासाचा 2 तासाचा आपण सादर करतो, त्या पाठीमागे कमीत कमी एक महिन्याचा परिश्रम या ठिकाणी प्रत्येकाला घ्यावं लागतं. उदाहरण घ्यायचं झालं तर आपण विचार करा की डान्स सादर करायचा असेल तरी त्यांना एक महिना आधी प्रॅक्टिस करावं लागतं. म्हणजे जी काय संपूर्ण तयारी असते कार्यक्रमाची, कार्यक्रम हा फक्त 3 तासाचा 2 तासाचा होतो, परंतु त्या पाठीमागं त्या कलाकारांची कार्यकर्त्यांची जी धावपळ होते, कष्ट असतात, ते खूप मेहनत घ्यावी लागते. त्यानंतर हा कार्यक्रम आपण यशस्वी करू शकतो. त्यामुळे मी या दहीहंडी साजरी करताना कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी परिश्रम घेतले त्यांचे मी मनापासून आभार मानण्यापेक्षा त्यांच्या मी ऋणात राहणं पसंत करेन.